पालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा खून होतो हे अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
या आयुष्यात पहिल्यांदा मी बघितलं की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, पालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा खून होतो हे अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं. असं कधी बघितलं नव्हतं आम्ही. भांडणं व्हायची, एकमेकांना शिव्या द्यायचे, पण असं कधी व्हायचं नाही.
का घडत असावं हे असं सगळं? का का घडत असावं? आपलं निरीक्षण काय?
याच्या मागे असं की जेव्हा हे एकमेकांच्या विरुद्ध हे एकमेकांचे पक्ष असे उठतात आणि त्याचं कुठून तरी हे सुरुवात होते. आणि कालचं जर हे चित्र बघितलं तर मी काय बोलावं, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, ज्या पक्षांनी त्याची सुरुवात केली त्यांचेच लोक ते सांगतात. नाही, मी दुसऱ्याच्या याच्यावर काय बोलू. आत्तापर्यंत जी पाईपलाईन आणली ते ह्यांनी सुद्धा बीजेपीचं सरकार असताना तरी केलीच नाही ना. महानगरपालिकेमध्ये बीजेपीचं सरकार होतं ना, आमचं तर नव्हतं.
हद्दवाढ भागामध्ये जी ड्रेनेजची लाईनचं काम सुरू झालेलं आहे ते कित्येक वर्ष झालं सुरू झाले, पण अजून पूर्णच होत नाही.
त्याच्याकरता ऍक्टिव्हली काम केलं पाहिजे. तिथं कॉर्पोरेटरचं कॉर्पोरेशनचं हे ऍक्टिव्हली काम करण्याची भूमिका असली पाहिजे आणि ते करून घेतलं पाहिजे. आपण हद्दवाढ केली नव्वद साली, त्याला आता खूप वर्ष होत आली आणि ती एवढ्याच करता केली की तिथं हद्दवाढीच्या बाहेर लोकांना त्रास होत होता म्हणून आपण केले. तुम्हाला तुम्हाला कल्पना नाही की प्रेत पुरायला देखील तिथे जागा नसायची, कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर प्रेत आणून ठेवायचे, म्हणून आपण ती मुद्दाम हद्दवाढ केली. हे तुम्ही मेन्शन करा. ज्वलंत उदाहरण आहे की त्यांनी जर करायचं होतं इचलकरंजी पॅटर्न, की मी मुख्यमंत्री असताना ते इचलकरंजी पॅटर्न हँडलूमचं वगैरे Solapur आत चालू केलेलं होतं, तेच पॅटर्न होता. आत्ता बोलून काय उपयोग आहे त्याचा? आणि पाण्याची जर भूमिका घेतली तर आता सुशील कुमारने पाणी आणलं, शहराला दिलं, दुसरी पाईपलाईन दिली, आता तिसरी पण पाईपलाईन इथं टाकण्याचं काम होतं. पण हे कधी करणार? आम्ही न बोलता हे सगळं करून दिलं.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles thirty two absolute solution for dentistry. उपलब्ध सुविधा: रूट कॅनल ट्रीटमेंट, दात साफ करणे, अक्कल दाढ्याची शस्त्रक्रिया, कायमस्वरूपी दात बसवणे, इम्प्लांट, कवळी बसवणे, स्माईल डिझाईन, दातांना तार बसवणे, कंपोजिट फिलिंग. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क nine six zero seven one five one seven one nine.